वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय श्री सुनील भाऊ धाबेकर यांचा प्रचार जोमात सुरू. सभासुद्धा यशस्वीरित्या पार पडली. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे चाहते हजारोंच्या गर्दीत. Maharashtranews24live update. Karanja Lad येऊ घातलेल्या 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये कारंजा मानोरा 35 विधानसभेमध्ये जोरदार निवडणुकीचे प्रचाराचे वारे सुरू आहे. यामध्ये 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यामध्ये पक्ष आणि अपक्षाचे तसेच या लढतीमध्ये घराणेशाहीतील बरेच उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीकरिता उभे असून अपक्षाचे उमेदवार सुद्धा आपल्या प्रचारात जोर घेत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांचे वडील श्री बाबासाहेब धाबेकर कारंजा मानोरा विधानसभेमध्ये मंत्री असताना त्यांनी विविध विकास कामे केली, जसे की सुतगिरणी, धनज खुर्द येथील गॅस प्लांट, कारंजा शहरामध्ये पाण्याची व्यवस्था, त्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये विविध कॉलेजांची निर्मिती आजही आपल्याला दिसून येते. असे बाबासाहेब धाबेकर यांचे पुत्र सुनील भाऊ धाबेकर कारंजा मानोरा 35 विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याकरिता, जनतेची सेवा करण्याकरिता उभे आहेत. त्यांचा प्रतिसाद जनतेमधून बराच दिसून येत आहे. तरीसुद्धा या निवडणुकीच्या लढतीत कोण मारेल बाजी काही सांगता येणार नाही. तर बघूया विकास कामाचा आढावा सुनील भाऊ धाबेकर यांना विचारल्यास त्यांनी काय सांगितले. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live update.
चव्हाणांनी सुरुवात केल्या होत्या, त्याच बाजार समितीतला असणारा बाजार समितीने आमचा असणारा माल विकत घ्यावा. हे कायदे खऱ्या अर्थाने कोणी केले? खऱ्या अर्थाने हे दोन्ही कायदे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केले 2007 साली. त्यांनी जाहीर आवाहन करतो की म्हणावं की त्यांनी कायदे केलेले नाही. आम्ही त्यावेळेस आंदोलन केलं, त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही लागू करणार नाही, पण ते रद्द झालं नाही. मोदीने ते उचललं आणि भारतीय जनता पक्षाचा कायदा म्हणून त्या ठिकाणी अंमल केला. अशी परिस्थिती. मित्रो, शेतकऱ्याच्या बाजूने भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस आणि NCP दोघंही नाहीत, हे माझं चॅलेंज आहे. 2007ला किंवा 2086ला ज्यावेळेस विलासराव देशमुख सरकारमध्ये होता आणि आम्ही त्यावेळेस सरकारमध्ये गेलो, त्यावेळेस शासनाला आम्ही म्हणालो की शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचं असेल तर नुसतं शब्दाने उभं राहायचं गरज नाही, तर तुम्हाला कृतीने उभी करा. परिणाम असा झाला की जे मंत्री आम्ही केले होते ते मंत्रीच फोडून गेले आणि हे बाहेर कसे जातील अशा रीतीने त्या ठिकाणी पाहण्यात आलं. दुर्दैवाने विलासरावने मला, विलासराव देशमुख जे होते, चांगले मित्र होते, मंत्रिमंडळात आल्यानंतर मला म्हटले, प्रकाशराव आपली दोस्ती कायम राहील. म्हटलं आहे. ते म्हटले नाही, व्यक्तिगत दोस्ती आपली कायम राहील. मी म्हटलं ती कायम राहील. ते म्हटले मी जे सांगतो ते आपल्या लक्षात येत नाहीये. म्हटलं नेमकं काय आहे तेवढं सांगा. ते म्हटले 3 महिन्यामध्ये मला निरोप असा येईल की तुमचे मंत्री फोडा म्हणून माझ्याकडे निरोप. आल्या आल्या त्यांनी मला सांगितलं, प्रकाशराव निरोप आला की तुमचे मंत्री फोडा, तुम्हाला वाचवता येत असेल तर तुम्ही वाचवा. म्हटलं तुम्ही काय करणार? मी फोडायचा प्रयत्न करणार, कारण का मला मुख्यमंत्री व्हायचं. आणि म्हणून ते म्हटलं मुख्यमंत्री झाल्या झाल्या मी आपल्याशी म्हणालो होतो की आपली व्यक्तिगत मैत्री जी आहे ती कायम राहील, कारण का आदेश काय येणार याची मला माहिती आहे. तर म्हटले हे राजकीय.
नमस्कार, Maharashtranews24live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आपण आहोत आज कारंजा लाड येथील बीबीसापुरामध्ये आणि थोड्याच वेळात येथे सुनील भाऊ धाबेकर यांचे आगमन होणार आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे सुनील भाऊ धाबेकर आता सध्याच बीबीसापुरामध्ये येथे पोहोचलेले आहेत आणि त्यांना मी फक्त एकच प्रश्न करणार आहे. तर सुनील भाऊ, मला एकच सांगा फक्त की जसे की आपण प्रचाराला जशी जोरासोरात सुरुवात केलेली आहे आणि तो इथपर्यंत आणलेला आहे, तसेच समोर चालून आपण निवडून येणार हे आपल्याला जर शक्य वाटत असेल तर तेही सांगा आणि त्यानंतर तुमच्या विकास कामांना किती प्रकारे गती द्याल तेही सांगा.
मला निश्चित गॅरंटी आहे की मी 100% इथून विजयी होईल. विषय असा आहे की इथं बाळासाहेब धाबेकरांनंतर अजिबात कुठलाच विकास कामं झाली नाहीत. इथं MIDCचा प्रश्न असो किंवा कुठला रोजगारीचा प्रश्न असो, शेतकऱ्याच्या सिंचनाचा प्रश्न असो, ते निश्चित मी मार्गी लावेल, एवढं निश्चित सांगतो.